अ, मी लहान असताना, चौथीत असताना आमच्याकडे कीर्तन भजन होतं, असे कार्यक्रम चालू असायचे. मला प्रश्न पडला होता की परमेश्वर मूर्तीत कसा असू शकतो? मूर्ती ही घडवलेली असते किंवा कलाकाराची ती कलाकृती असते, मग मूर्तीत कसा असू शकेल? कारण त्याचं अस्तित्व सजीव आहे, मूर्ती निर्जीव आहे, मग त्याच्यात कसा असू शकतो? हा मला पहिला प्रश्न पडला होता. आणि मग त्याच्यात जर नसेल, मूर्तीत नाही हे मला ठाम तिथं असू शकत नाही, मग परमेश्वर आहे कुठे? मग तो कसा आहे? तो कशी मदत करतो? कारण ते संस्कारच झाले होते ना अध्यात्माचे, किंवा परमेश्वर आपल्याला मदत करतो, चांगलं वागलं पाहिजे, किंवा भजन कीर्तन यामुळे विचार परिवर्तन, तर मग ते कसे होतात, काय होतात, हे मला प्रश्न खूप छळत होते. म्हणून मी अनेक अध्यात्माची पुस्तकं वाचली, तर मला त्याचं उत्तर काय कुठे कुठे मिळालं नाही. ह्या घरात राहायला आल्यानंतर मी दोन हजार नऊला विपश्यनेला गेले इगतपुरीला, आणि दहा दिवसाची विपश्यना त्याच्या आधी माझ्या मिस्टरांनी पण केली होती आणि मुलीने पण.
इगतपुरीला. अच्छा.
तर आता ऑनलाईनच त्याचे फॉर्म त्यावेळेलाही होते, पण मला समजलं होतं तीन तीन चार चार महिने तिथं नंबर लागत नाही.
बर.
आणि मला जाण्याची खूप इच्छा झाली, कारण मुलगा इंजिनिअरिंगला होता त्यावेळेला आणि त्याला आठ दहा दिवसाची सुट्टी, मग तेवढ्या सुट्टीमध्ये मला दहा दिवसाचा कोर्स करायचा होता. फॉर्म भरला, जून ते मला वाटतं ऑगस्ट तीन महिने बंद असतं पावसाळ्यात. आणि मग बाय चान्स म्हणजे लगेच नंबर लागला.
बरं.
त्या आठवड्यातच मी इगतपुरीला गेले, दहा दिवस कोर्स केला. आणि त्या कोर्सच्या दरम्यान मला एक गोष्ट समजली की परमेश्वर हा बाहेर नाही, ते आपल्या हृदयातच आहे. आणि जो आत्म्याचा प्रकाश आहे की जे संतांनी सांगितलेला आहे तो म्हणजे परमेश्वर, आणि तो सकारात्मक ऊर्जा देतो. तो जर प्रत्येकाच्या आत्म्यात आहे मग माझ्याही आत्म्यात असणार, आणि तोच मला मदत करतो, तोच आपल्या इच्छा पूर्ण करतो, मग तो बाहेर नाहीच आहे.
अगदी खरं आहे.
आणि मग स्वतःचा शोध तिथून सुरू झाला. तिथे मेडिटेशनच पूर्ण घेतलं जातं, विपश्यनाच. सकाळी चार वाजल्यापासून रात्री गोयंकाजींचे लेक्चर्स असतात. शेड्यूल एवढं छान असतं ना त्यांचं, मध्ये मध्ये एक दीड तास मेडिटेशन, नंतर ब्रेकफास्ट, ब्रेकफास्ट नंतर अर्धा तास तुम्हाला फिरायला वगैरे, नंतर परत मेडिटेशन, नंतर परत दुपारी जेवण, थोडा वेळ आराम, दुपारी दोनला परत सेशन, परत पाच वाजता नाश्ता वगैरे, असं छान त्यांनी हे केलेलं असतं. रात्री नऊला त्यांचं गोयंकांजींचं लेक्चर आणि नंतर मग आराम, असा तो होता. जप तप ध्यान धारणा ह्याच फक्त एकमेव गोष्टी आहेत की आपल्याला पाहिजे त्या इच्छा पूर्ण करू शकतो आपण त्याच्यातून.
आपलं परिवर्तन जर, आणि त्यावेळेला मला आणखी एक गोष्ट लक्षात आली, जेवढे तत्वज्ञ आहेत तेवढ्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत, संत महात्म्यांनी त्याच केलेल्या आहेत.
संत महात्म्यांनी
आणि आमच्याकडे आम्ही संत भगवान बाबांचे फॉलोअर आहेत, तर त्यांनी खूप त्यावेळेला शिक्षणाचा प्रसार केला आणि ते पाण्यावर बसून पोथी वाचायचे असं म्हणजे सगळ्यांनीच पाहिलेलं होतं. ते जे बोलायचे ते सत्य व्हायचं वगैरे, तर ते मी ऐकलं होतं सगळं. मग हे कसं होत असेल, त्यांनी काय केलं असेल, तर हे सगळ्या गोष्टीचा शोध घेता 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 लक्षात आलं की जर आपल्या ठिकाणी जे निगेटिव्ह विचार आहेत किंवा आपल्या ठिकाणी न असलेले विकार आहेत ते आपले शत्रू आहेत. लोभ, मोह, माया, राग, द्वेष ते असल्यामुळे आपल्याला परमेश्वराचं जे आपल्या ठिकाणी अस्तित्व आहे ते आपल्याला जाणवत नाही. कारण अंधाराच्या ठिकाणी प्रकाश कधीच नसतो आणि <laughs> प्रकाश असतो तेव्हा अंधार नसतो. आणि मग त्यावेळेला जे विवेकानंदांची पुस्तकं वाचली किंवा अनेक आत्मचरित्र वाचले आणि प्रत्येक वाक्य मला बदलायला लागलं. उदाहरण सांगायचं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे मी वाक्य वाचलं की देहापासून देवाकडे जाताना मध्ये एक देश लागतो आणि त्या देशाचं आपण काहीतरी देणं लागतो. मग तिथून पुढे समाजकार्याकडे वळले आणि प्रत्येक पंधरा ऑगस्टला क्रांतीवीरांवर एक पुस्तक मी प्रकाशित करते अनेक वर्षांपासून, की त्यांनी दिलेल्या बलिदानावर आपण स्वातंत्र्य उपभोगतो आहोत.
खूप छान, खूप छान, अगदी खरं.
आणि त्यांचे अक्षरशः त्यांचं जे आपण जीवनचं चरित्र पाहिलं किंवा त्यांच्या आयुष्यातले काही टप्पे पाहिले तर अक्षरशः आपण अवाक होतो. या वेळेला मी स्वातंत्र्य संग्रामातील वीरांगना घेतलेल्या आहेत. आजकालच्या मुली ताई एवढ्या एवढ्या गोष्टीला आत्महत्या करतात, त्या वीरांगनाचं जर तुम्ही आयुष्य पाहिलं की अक्षरशः शहारे येतात आपल्या अंगावर, ते खूप प्रेरक आहे. मी नेहमी म्हणते की प्रत्येक स्त्रीच्या ठिकाणी आदिशक्तीचा अंश असतो, तो ओळखायला पाहिजे, प्रत्येक मुलीने ओळखायला पाहिजे, प्रत्येक स्त्रीने ओळखायला पाहिजे. आणि जर तिला समजलं तर ती काहीही करू शकते आयुष्यात, कुठेही जाऊ शकते, कारण ती प्रचंड शक्ती आहे. आणि ही शक्ती आपल्यामध्ये कुठून आली याचाही मला विपश्यनेच्या वेळेला शोध लागला की ही जे पंचमहाभूत आहेत, पंचमहाभूताच्या ठिकाणी जी शक्ती आहे ती शक्ती आपल्या ठिकाणी आहे, आपण वेगळे नाहीच आहेत. मग ती कुठे आहे, कशी आहे, ते ओपन कशी होते आणि जेव्हा ओपन होते अशी काही क्रांती घडून जाते तुमच्या हातून, तुम्हाला कळत नसतं आधी की आपल्या हातून ही गोष्ट होणार आहे, पण ती होते. आता मला कधीही स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी साहित्य क्षेत्रामध्ये येईल, प्रकाशन व्यवसाय करेल. कधी ते झालं, कारण झालं तर मी त्यावेळेला हा विचार केला परमेश्वराचीच ती इच्छा असेल.
पंचमहाभूताची शक्ती आपल्यामध्ये असते, तर ती कुठे असते आणि कशी असते? तर ती असते हे आपल्या ठिकाणी असलेले सात केंद्रामध्ये.
बरं.
इथे आहे ज्ञान केंद्र आहे, हे तर सात ठिकाणी इथे बेंबीत आणि हातात. ते ओपन कसे करायचे? तर ती ओपन होते जप तप ध्यान धारणेने.
ओके.
आणि ती जेव्हा ओपन व्हायला लागते तर त्या ठिकाणी आपल्याला जाणवतं की ही पंचमहाभूताची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती काम करायला लागलेली आहे आता. आणि का ही त्याच्यामुळे आपली पूर्ण निगेटिव्हिटी निघून जाते आणि नकार हा शब्दच आपल्या आयुष्यात राहत नाही. मी नेहमी म्हणते, विचाराने आपली दिशा बदलते आणि दिशा बदलली की दशा बदलते. तर हे अगदी खरं आहे. मी स्वतः प्रयोग केलेले आहेत स्वतःवर. स्वतःचा शोध घेता घेता मला अनेक गोष्टी जाणवल्या आणि त्याच्यातून लिहिलं ते मना मना दार उघड पुस्तक.
बरं. अच्छा.
तर हा हे पुस्तक तर याचे खूप चांगले अनुभव आहेत.
हे मना मना, वा वा.
ती माझ्या जीवनाची गीता आहे असं मी म्हणते, मना मना दार उघड हे पुस्तक.
Okay okay.
तर खूप साध्या सोप्या शब्दामध्ये मी लिहिलेलं आहे की जे मुलांनाही समजावं आणि प्रत्येकाला त्याचा उपयोग झाला पाहिजे किंवा प्रत्येकाने ते वाचावं असं आहे.
हां.
कोरोना काळामध्ये आलं, मला अनेक जण विचारायचे की मला खूप एकटं वाटतं, खूप असह्य झाल्यासारखं वाटतं, बी पी वाढलेला आहे माझा, किंवा मी काय करू, मला काही सुचत नाही. मग मी त्यांना सांगायची मना मना पुस्तक वाचा. आणि हे पुस्तक तेव्हाच आल्यामुळे अनेकांनी वाचलं. एका बाईंनी मला फोन करून सांगितलं, ताई माझा मुलगा चार महिने त्याच्या लग्नाला झाले होते, एका वर्षापूर्वी वारला, एकच मुलगा होता आणि तेव्हापासून मी डिप्रेशनमध्ये गेले होते, मला सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट चालू होती आणि मी तुमचं पुस्तक वाचलं, आज पहिल्याने देवापुढे दिवा लावला आणि आता मला ट्रीटमेंटची गरज नाही आहे. म्हणजे ही सगळ्यात मोठी माझ्यासाठी खूप मोठा पुरस्कार होता.
मोठा पुरस्कार.
परत दुसरा फोन आला नाशिक येथून, आम्ही तुमचे जे मनामना दार उघड पुस्तक आहे आमच्या योगा केंद्रामध्ये त्याचं क्रमशः वाचन करतो आहोत आणि त्यांनी मला ते सगळे त्यांचे व्हिडिओ पण पाठवले होते. त्या दिवशी म्हणाले, ताई आमचं पारायण आम्हाला करायचं आहे, तुम्ही याल का? मग त्या दिवशी मी गेले तिथे, माझं त्यांनी लेक्चर ठेवलं, त्यांचे अनेक प्रश्न होते ते विचारले. तर ह्या पुस्तकाने किंवा साहित्याने हे दिलं सगळं, म्हणजे हे संचित म्हणतात ना, ते संचित मला.